सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामी सहितं नमामि. ओम नमः शिवाय. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे महाशिवरात्रीच्या पर्वामध्ये आहोत, म्हणजे उद्याच महाशिवरात्र आहे आणि ही महाशिवरात्र दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपण साजरी करणार आहोत. आणि साजरी करत असताना मी नक्की काय करायला पाहिजे आणि महाशिवरात्रीचा उत्सव मी कसा करायला पाहिजे ही माझ्या मनामध्ये शंका आहे. आता मी खूप भाविक व्हायला लागलो आहे आणि भगवान शिवशंकरांबद्दल वेगवेगळी माहितीसुद्धा मला मिळायला लागली आहे. आणि ज्यावेळेला मला ही सगळी माहिती मिळते त्यावेळेला मलाही असं वाटतंय की अरे मी काहीतरी वेगळी साधना करायला पाहिजे, अरे मी काहीतरी उपासना करायला पाहिजे. पण मग उपासना, साधना हे सगळं म्हणल्यानंतर माझ्याकडे तेवढा वेळ आहे का, हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण होतो. आणि मग माझ्याकडे जेवढा वेळ आहे त्या वेळेमध्ये मी अशी कुठली साधना करू शकतो की ती साधना करून मला मानसिक शांती तर मिळेलच, परंतु याच्या व्यतिरिक्त मला एखाद्या प्रकारचं वरदानसुद्धा भगवान शिवशंकरांकडनं प्राप्त होईल. आणि निश्चितपणे कुठल्या गोष्टीची अपेक्षा ठेवणं काहीही चुकीचं नाही, कारण भगवान शिवशंकर आहेत ते आपले सगळ्यांचे देव आहेत, नव्हे नव्हे ते देवांचे सुद्धा देव आहेत, ते महादेव आहेत. आणि त्या महादेवाकडनं आपण जर काही अपेक्षा नाही ठेवली तर मग आपण अपेक्षा तरी कुणाकडनं ठेवणार, हाही मोठा प्रश्न आहे. तेव्हा अशा आपल्या मनामध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये कुठले संकल्प असतील तर ते संकल्प पूर्णपणे घेऊन आपण त्या ठिकाणी भगवान शिवशंकरांची वेगवेगळी आराधना करायला लागतो किंवा आपण उपासना करायला लागतो. मग ही आराधना, ही उपासना करत असताना त्याच्यामधलं जे फलित, आपला जे काही संकल्प आहे तो संकल्प निश्चितपणे आपला तडीस जातो. म्हणजे आपल्याला जे काही संकल्पामध्ये आपण मागणी केली ते देव आपल्याला देऊन टाकतात. आणि मग ते लगेच आपल्याला हवं असेल, ते शीघ्र आपल्याला हवं असेल तर ती उपासनासुद्धा तेवढी महत्त्वाची असायला पाहिजे, ती साधनाही तेवढी महत्त्वाची असायला पाहिजे. आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे पूर्ण मनापासून ती केलेली असली पाहिजे. तेव्हा भगवान शिवशंकर आम्हाला पूर्णपणे शुभ आशीर्वाद देतील. आणि कुठल्याही गोष्टीकरता मुहूर्त हा असलाच पाहिजे. मग शिवाची कुठलीही आराधना करत असताना किंवा सुरुवात करत असताना त्याच्यामध्ये महाशिवरात्री हा सर्वात आणि सर्वात पवित्र असा दिवस धरला जातो. आणि त्या दिवशी शिवाची केलेली स्तुती किंबहुना ओम नमः शिवाय मंत्राचा फक्त एकदा उच्चारण झालं तर एकदा उच्चारण झालेलं सुद्धा या पंचाक्षरी मंत्राचं खूप सारे पुण्य तुम्हाला प्राप्त होतं. आजच्या एका दिवसामध्ये जेवढा जप कराल तेवढ्या कोटीचं पुण्य तुम्हाला पूर्णपणे लाभतं. एवढं शिवाचं आजच्या दिवसावरती पूर्णपणे महात्म्य आहे. एवढ्यात आपल्याला पूर्णपणे वरदान या महाशिवरात्रीच्या दिवशी मिळत असतं.
आता महाशिवरात्रीचा महात्मा आपण सगळे जाणूनच घेणार आहोत, परंतु भगवान शिवशंकरांचा एक सुंदर अभंग नामदेव महाराजांनी लिहिला आहे. तो म्हणजे कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती, पार्वतीचा पती योगीराज, तयाची या पाया माझे दंडवत, असं नामदेव महाराज म्हणतात. आणि ते भगवान शिवशंकरांकडनं बद्दल आपण थोडंसं जाणून घेऊया आणि जाणून घेतल्यानंतर आपल्याला त्यांना कसं प्रसन्न करायचं आहे ते जाणून घेऊया. भगवान शिवशंकरांचा जो काही एक आपल्या आवडीचा आणि आपल्याला सगळ्यांना माहिती असलेला पवित्र असा श्लोक आहे, जो श्लोक म्हणजे कैलासराणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुगटी जाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझं वीण शंभो मज कोण तारी. आणि मग ह्या गोष्टीचा पूर्णपणे म्हणजे की ह्यामध्ये जो उच्चार आहे की कैलास राणा शिवचंद्रमौळी. आता कैलास राणा म्हटल्यानंतर तो कैलासचा राणा आहे, तो कैलासावरती राहतो, तो कैलासाचा राजा आहे, हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. लहानपणापासून आम्ही ऐकतोय की तो कैलासावरती राहतो. म्हणून कोणी व्यक्ती गेली, आता आपल्यामध्ये हाडामासाच्या देहाने राहिली नाही की त्याच्या नावापुढे आपण कैलास लावतो की तो कैलासवरती गेला, म्हणजे की कैलास उद्या आपण त्याच्यामध्ये म्हणतो. तर असं काही त्यांच्या नावापुढे आपण लावतो. तर ते भगवान शिवशंकरांकडे गेलेले आहेत आणि ते कैलासावरती राहतात. पण हे शिवचंद्र मौळी म्हणजे काय आहे, तर शिवचंद्र मौळीची खूप सुंदर अशी गोष्ट आहे. भगवान शिवशंकर ज्यावेळेला लग्नाला निघाले त्याच्या वेळेला पूर्णपणे व्याघ्र चर्म लावलेलं होतं, अंगावरती तसंच भस्म होतं आणि सगळ्या अमंगल लोकांना सुद्धा ते घेऊन बाहेर पडलेले होते. म्हणजे ज्या वेळेला रामाचं लग्न होत होतं त्यावेळेला राम विवाहबद्ध होत असताना सगळे अमंगल सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि कुठल्याही विवाहामध्ये हे अमंगल उपस्थित असतातच आणि हे त्या बाहेरच राहावे, त्या मंगल कार्यालयाच्या बाहेर राहावे, त्या मांडवाच्या सुद्धा ते बाहेर राहावे म्हणून मंगलाष्टका म्हणली जाते. आणि मंगलाष्टका त्याच्यामध्ये म्हणत सावधान सावधान म्हणलं जातं, का तर सगळ्या मंगलमय गोष्टी या दाम्पत्यांच्या जीवनामध्ये असू देत आणि अमंगलवाल्यांनी सावधान होऊन बाहेरच राहू दे आणि अमंगलापासून कायम या दाम्पत्यांनी पूर्णपणे अलर्ट राहू दे, या गोष्टीकरता मंगलाष्टका म्हणल्या जातात. परंतु मंगलाष्टका म्हणल्यानंतर अमंगल पूर्णपणे बाहेर राहिले आणि त्यांना रामाचा विवाह दिसत नव्हता. सगळे अमंगल पूर्णपणे नाराज झाले आणि अमंगल म्हणले की अरे आम्हाला विवाह बघता येत नाहीये. त्यावेळेला भगवान शिवशंकर म्हणले की तुम्ही शांत बसा, आता इथे काही विघ्न उत्पन्न करू नका, मी तुम्हाला वचन देतो की यांच्या विवाहाला नाही पण माझ्या विवाहाला मी तुम्हाला सगळ्यांना घेऊन जाईन. आणि मग असे सगळे अमंगल लोक विवाहाला त्या वरातीमध्ये देवाच्या पूर्णपणे निघालेल्या मिरवणुकीमध्ये सामील झालेले होते आणि वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे नृत्य, वेगवेगळ्या प्रकारचे त्यांची कृत्य त्या मिरवणुकीमध्ये चालू होती. देव सगळ्यांवरती भोळे आहेत, देव सगळ्यांकडे बघत होते आणि असं करत करत ती पूर्णपणे विवाह मंडपापर्यंत आली आणि विवाह मंडपाच्या दाराशी मुलीची आई पूर्णपणे ताट घेऊन उभी होती. औक्षण करण्याची त्या ठिकाणी प्रथा आहे आणि औक्षण करण्याकरता तिने पूर्णपणे देवांना या देवांना गंध लावलं आणि देवांना गंध लावून त्यांच्या अंगावरती अक्षता टाकल्या. अक्षता टाकल्यानंतर त्यांची ओवाळणी केली आणि जसं दिव्याने त्यांना ओवाळलं, ओवाळून झाल्यानंतर एक प्रथा असते की त्या ठिकाणी आपल्याला त्या ताटामध्ये म्हणजे की पूर्णपणे औक्षण करून झाल्याच्या नंतर दक्षिणा ठेवायची असते. मग ते ठेवायला भगवान शिवशंकरांना सांगितलं. आता यांच्या अंगावरती कुठल्याही प्रकारचं रत्न नव्हतं ना यांच्या अंगावरती कुठल्याही प्रकारचा दागिना होता. मग त्यांच्या गळ्यात असलेला दागिना म्हणजे त्यांनी तो सर्प काढला आणि त्या ठिकाणी ताटामध्ये ठेवून दिला. आता ज्यावेळेला औक्षणेमध्ये त्यांनी पूर्णपणे सर्प दिला, दक्षिणेमध्ये त्यांनी सर्प दिला, तो सर्प इतका भयानक होता की त्यांनी ज्यावेळेला फणा काढली त्यावेळेला मुलीची आई तिथे चक्कर येऊन पडली आणि संपूर्ण दाणादाण झाली. अशा भगवान शिवशंकरांचा त्या ठिकाणचा लग्नाचा प्रसंग आहे. पुढे हा सगळा यांचं रूप आणि यांचा सगळा अवतार आणि यांचे सगळे मिरवणुकीमधले हे आलेले सगळे वराडी बघितल्यानंतर पार्वतींनी भगवान विष्णूंची प्रार्थना केली आणि सांगितलं की अहो लग्नाच्या पद्धतीने त्यांना तयार तरी करा, लग्नाला ते उभे राहतील, सुंदर दिसतील असे करा. त्यावेळेला भगवान विष्णू त्या ठिकाणी धावून आले आणि त्यांनी देवांना सांगितलं की देवा, आता आपल्याला लग्नाला तयार व्हायचं आहे, तर तुम्ही शांत बसा आणि मी जे करतोय ते सगळं तुम्ही करून घ्या. भगवान शिवशंकरांना तिथे त्या ठिकाणी वरासारखं सजवण्याकरता भरपूर पाणी मागवलं. खूप सारे भरून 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 हांडे आले आणि विष्णूंनी त्यांना पूर्णपणे स्नान घातलं. ते स्नान त्यांना दुधाने घातलं, ते स्नान त्यांना दह्याने घातलं, ते स्नान त्यांना तुपाने घातलं. त्यांना पूर्णपणे शर्करा त्यांच्या अंगाला घासली आणि शर्करा अंगाला घासून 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 त्यांच्यावरचं भस्म पूर्णपणे काढून टाकलं. आणि ज्यावेळेला त्यांचं भस्म काढून टाकलं, पुन्हा त्यांच्यावरती जलाभिषेक केला. तो जलाभिषेक केल्यानंतर त्यांचं जे रूप बघायला मिळालं, त्या रूपाकडे बघितल्यानंतर भगवान विष्णूंनी स्वतः हात जोडले आणि हात जोडून ते म्हणाले, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवामी सहितम नमामी. हा श्लोक आहे, हा विष्णूंनी म्हणलेला श्लोक आहे. ज्यावेळेला त्यांनी भगवान शिवशंकरांचं खरं रूप बघितलं त्यावेळेला ते म्हणतात अहो ते इतके गोरे आहेत की कर्पूर गौरम, कापूर जसा गोरा आहे, कापूर जसा तेजोमय आहे, तसे तेजोमय भगवान शिवशंकर आहेत. आणि मग त्यावेळेला त्यांचं जे रूप बनवलं त्यावेळेला त्यांना जसं काही त्यांनी आवरून दिलं, त्यांची वेणीफणी केली आणि पूर्णपणे ती सगळी म्हणजे की जटा त्यांच्या डोक्यावरती बांधली. त्या जटेमध्ये वरती गंगा आहे, त्या गंगेचं अस्तित्व तिथे ठेवलं आणि त्याचबरोबर चंद्रमौळी म्हणजे अर्धा चंद्र हा त्यांच्या या ठिकाणी प्रस्थापित केला, उभा केला. आणि मग ते चंद्रमौळी रूप ते इतकं सुंदर होतं की हातामध्ये त्रिशूळ घेऊन ज्यावेळेला भगवान शिवशंकर विवाहाला उभे राहिले त्यावेळेला खरोखर या पृथ्वीवरती तेवढं सुंदर कोणीही नव्हतं असं विष्णू स्वतः म्हणतात की याहून सुंदर वर कोणी असू शकत नाही, असे भगवान शिवशंकर विवाह करता उभे राहिले. आणि अशा भगवान शिवशंकरांचा सर्वात मोठा उत्साहाचा दिवस म्हणजे तो म्हणजे महाशिवरात्र. दोनच दिवस असतात, ज्याला वसंत पंचमी, ज्या दिवशी भगवान शिवशंकरांनी पार्वतीबरोबर विवाह केला, आणि दुसरा महत्त्वाचा दिवस असतो तो म्हणजे महाशिवरात्र. या महाशिवरात्रीला आपण उपास तर करणारच आहोत. आपण आपल्या इथे जवळ जे शिवालय असेल त्या शिवालयामध्ये जाऊन आपण जलाभिषेक करू किंवा त्या ठिकाणी दुग्धाभिषेक करू.
अशा वेगवेगळ्या प्रकारे आपण अभिषेक करू, फुलं वाहू, फळं वाहू, त्याचबरोबर त्या ठिकाणी आपण बेलपत्रसुद्धा वाहू आणि नमस्कार करून घरी येऊ. परंतु ह्या महाशिवरात्रीला आपल्याला एक वेगळी उपासना करायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मृण्मयी शिवलिंगाची आपल्या घरामध्ये स्थापना करायची आहे. मृण्मयी म्हणजे मातीचं बरं का, ज्याला आपण पार्थिव शिवलिंग म्हणतो. आणि असं मातीचं छान शिवलिंग घरामध्ये बनवावं. मग एखाद्या ताटामध्ये बनवलं तरी चालेल, ताम्हणामध्ये बनवलं तरी चालेल, किंवा एखादी पत्रावळ सुंदर घेऊन त्याच्यावर बनवलं तरी चालेल. आणि मग त्या ठिकाणी ते शिवलिंग बनवायचं. शिवलिंग बनवून आपला उजवा हात हा पूर्णपणे त्या शिवलिंगावरती ठेवायचा आणि डावा हात आपल्या हृदयावरती लावून ओम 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 असं 15 वेळा म्हणायचं. हे 15 वेळा म्हणून झाल्यानंतर त्या शिवाची, त्या आत्मलिंगाची म्हणून पूर्णपणे पूजा करावी. पूजा करत असताना त्याच्यामध्ये फुलं वगैरे तर आपण वापरतोच, त्याप्रमाणे फुलं वाहून पूजा करावी. त्याचबरोबर अवश्य त्याच्यावरती बेलपत्र व्हावं. बेलपत्र त्याच्यावरती वाहून झाल्याच्या नंतर पूर्णपणे ओम नमः शिवाय मंत्रांनी त्याच्यावरती प्रोक्षण करावं, म्हणजे फुलांनी त्याच्यावरती पाणी शिंपडावं. मग त्याच्यामध्ये ओम नमः शिवाय मंत्राचा तुम्ही जप करू शकता. आता यूट्यूब, सोशल मीडिया आपल्या हातामध्ये आहे, तर एखादं छान रुद्र लावून त्या रुद्राचा अभिषेक अमक आणि चमकचा तुम्ही त्याच्यावरती पूर्णपणे करू शकता. अशा प्रकारे रुद्रांनी किंवा शिवाच्या कुठल्याही मंत्रांनी किंवा तुम्हाला शिवाचा रुद्राध्याय येत असेल तर 11वा अध्याय म्हणून तुम्ही त्याच्यावरती प्रोक्षण करू शकता. तुम्ही त्या पार्थिव शिवलिंगावरती पूर्णपणे फुलांनी पाण्याचा अभिषेक करू शकता. मग याच्यामध्ये आपल्याला जल वापरता येईल, याच्यामध्ये आपल्याला ऊसाचा रस वापरता येईल, याच्यामध्ये आपल्याला दूध वापरता येईल, याच्यामध्ये आपल्याला पंचामृत वापरता येईल, याच्यामध्ये शहाळ्याचं पाणी म्हणजे जे नारळाचं पाणी भगवान शिवशंकरांना खूप प्रिय आहे त्या नारळाचं पाणी आपल्याला वापरता येईल. याच्यामध्ये डाळिंब्याचा ज्यूस म्हणजे डाळिंब जे आहे आपलं त्या डाळिंब्याचा रस काढून त्या डाळिंबाच्या रसाने सुद्धा अभिषेक करता येईल, ताकाने अभिषेक करता येईल आणि थंडाई म्हणजे भांग्याने सुद्धा अभिषेक करता येईल. असे वेगवेगळं कुठलंही व्यंजन वापरून तुम्ही त्याच्यावरती अभिषेक करा. 108 नाम घेऊन अभिषेक करा, शिवाचे 108 नामावली घेऊन अभिषेक करा, वेळ असेल तर 1008 नामावली घेऊन अभिषेक करा. आणि हा अभिषेक संपन्न करून झाल्यानंतर शिवाला सुंदर असा नैवेद्य दाखवा. ज्या नैवेद्यामध्ये आवर्जून म्हणजे की जे वापरतो आपण त्याच्यामध्ये फळ असलं पाहिजे आणि फळाच्या स्वरूपामध्ये काकडी वगैरे असं जर काही असेल तर ते अधिक उत्तम सांगितलेलं आहे. आणि मग या प्रसादाचा गोडधोडाचा देवाला नैवेद्य दाखवावा. देवाला नैवेद्य दाखवून त्या ठिकाणी पूर्णपणे ध्यान करावं. जेवढा वेळ बसेल तेवढा वेळ शांत बसावं आणि ते शिवलिंग डोळे बंद करून बघण्याचा पूर्णपणे प्रयत्न करावायचा, आठवायचा पूर्णपणे प्रयत्न करायचा. कारण जे शिवलिंग तुम्ही बनवलं ते शिवाचं आत्मलिंग आहे आणि आत्मलिंग म्हणजेच तुमचा आत्मा आहे. तुमच्या आत्म्यानुसंधान करायचं, तुमच्या आत्म्याशी पूर्णपणे अनुसंधान साधायचं आणि ते साधता आलं तर त्याशेवटा आनंद दुसरा कुठलाही नाही. पूर्णपणे महाशिवरात्रीच्या दिवसभर ते शिवलिंग ठेवून त्याच्यापुढे त्याची आरती वगैरे जे सोपस्कार असतात ते आरती वगैरे सगळे संपूर्ण करावे. संध्याकाळीसुद्धा त्याला दिवाबत्ती दाखवावी, त्या ठिकाणी नैवेद्य दाखवावा, शिवाचं एखादं सुंदर भजन करावं आणि संपूर्ण दिवस त्या शिवलिंगाबरोबर व्यतीत करणं हा सर्वात महत्त्वाचा त्याच्यामधला पण आहे की जास्तीत जास्त वेळ किंवा संपूर्ण वेळ त्याच्याबरोबर व्यतीत करावा.
शक्य तितका वेळ मौन बाळगावं, शक्य तितका वेळ ध्यान करावं, शक्य तितका वेळ आत्मानुसंधान करावं आणि शक्य तितक्या वेळ मनातल्या मनामध्ये नामस्मरण करावं. आणि हा संपूर्ण विधी संपन्न करून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्या शिवलिंगाचं आपल्याकडे जे पाणी असेल त्या पाण्यामध्ये विसर्जन करावं. मग तळ्यामध्ये, नदीमध्ये किंवा घरी आपल्या मोठ्या एका पिंपामध्ये जरी विसर्जन केलं तरी हा तुमचा पूर्णपणे सुपस्कार पूर्ण होईल. आणि ही महाशिवरात्र तुम्हाला आनंद तर देईलच, परंतु पुढच्या महाशिवरात्रीपर्यंत मोठी ऊर्जा तुम्हाला प्रस्थापित करून देईल. शिवाच्या उपासनेने आपले पेशन्स वाढतात, शिवाच्या उपासनेने आपलं धैर्य वाढतं. शिवाची उपासना केल्यामुळे आपण शांत होतो आणि शांत झाल्यानंतर प्रत्येक गोष्टीची आपल्याला प्राप्ती होते. म्हणूनच म्हणलंय मौनम सर्वर्थ साधनम. या दिवशी आम्ही मौन शिकायला पाहिजे. तर मग चला महाशिवरात्र याप्रमाणे साजरी करूया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.